समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
बांधकाम कामगारांच्या सोयीसाठी मंडळाने नवीन पोर्टल चालू केले आहे व या पोर्टलमधून बांधकाम कामगारांच्या लाभाचे अर्ज सादर केले जातात. परंतु नवीन पोर्टलमध्ये बांधकाम कामगारांना अडचणी येत आहेत. कामगार अशिक्षित असल्यामुळे चुकीचे किंवा नजर चुकीने एखादे वेगळे कागदपत्र अपलोड होऊ शकते, परंतु त्या दुरुस्ती करणे गरजेचे आहे. तसेच मंडळाच्या नव्याने स्थापन केलेल्या समितीमध्ये कामगार प्रतिनिधी आणि मालक प्रतिनिधी यांची कायदेशीर नियुक्ती करून मंडळाचा कारभार पारदर्शक पद्धतीने चालावा या व इतर मागण्यांसाठी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार यांच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रशांत वाघमारे, रुपेश तामगावकर, संजय भूपाल कांबळे, संजय संपत कांबळे, अनिल मोरे, जगदीश कांबळे, हिरामन भगत, युवराज कांबळे, संगाप्पा शिंदे, बंदेनवाज राजरतन, विशाल कांबळे, असलम मुल्ला, गणेश मासाळे, अरुण नाटेकर, निखिल आठवले, कयूम मुजावर, रियाज मुजावर, विजय आवटी, संदीप कांबळे, सुभाष पाटील, जावेद आलासे, चंद्रकांत कांबळे, विक्रांत गायकवाड यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जर सांगायचं म्हटलं तर एखादा आम्ही अर्ज दाखल केला तर ते तारीख आपण जी घेतो ते सबमिट करतो ती तारीख पडत नाही, दुसरीच तारीख येते. आणि एखाद्या कामगाराचा आपण त्या ठिकाणी अर्ज ज्यावेळेस सबमिट केल्यानंतर त्या तारखेला आपण जातो आणि त्या तारखेला गेल्यानंतर नजर चुकीने एखाद्या कामगाराचा एखादं काहीतरी राहिला असेल, शब्द राहिला असेल तर त्या ठिकाणी त्या मंडळामध्ये ज्या त्या वेळेला ते करून घेऊन त्यांना ते मंडळामध्ये लाभ द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि आता ते वर्ण मंडळाकडून सांगण्यात येत आहे की साधारणपणे 31 मार्चला सगळं अर्ज, सर्व अर्ज निकाली काढा, परंतु अर्ज निकाली निघतात का अशी एक आमच्या मनामध्ये एक शंका निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं आहे, गेल्या वर्षभर आम्ही सांगतोय की मंडळामध्ये कामगार प्रतिनिधी नाही, मालक प्रतिनिधी नाही किंवा मंडळ सचिव आणि कामगार अध्यक्ष हे दोघांच्या माध्यमातूनच मनमानी पद्धतीने अनेक भ्रष्टाचार या योजनेच्या माध्यमातून झालेला आहे. हे कुठेतरी भ्रष्टाचार थांबावा, भ्रष्टाचार होऊ नये आणि कामगारांना सर्व योजनेचा लाभ तात्काळ मिळावा यासाठी आम्ही संधी अधिकारी त्या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष असावे, त्यांच्या माध्यमातून कामगार प्रतिनिधी, मालक प्रतिनिधी असावे, आम्ही वारंवार मागणी करतोय, पण ते काय सध्या होताना दिसत नाही. परंतु त्यांनी कामगार मंत्र्यांनी अलीकडच्या काळामध्ये एक समिती नेमलेली आहे आणि ती समिती त्या समितीच्या माध्यमातून जे काय अर्ज पेंडिंग आहेत नजर चुकीन राहिलेल्या आहेत आणि ते ज्या काय अधिकाऱ्यांच्यामुळे विनाविलंब विलंब होतात ते विनाविलंब न करता तात्काळ निकाली काढावा यासाठी फक्त समिती नेमलेली आहे. परंतु ही समिती जी नेमलेली आहे ती समिती देखील असंविधानिक आम्हाला आहे असं वाटते, कारण संविधानिक पद्धतीनं जे मंडळ आहे त्या मंडळाचे कोरम पूर्ण करून जे काही योजना असतील किंवा बाकी जे काही क्लेम असतील त्या क्लेम आणि योजना तात्काळ कामगारांना मिळाव्या. आणि वारंवार आम्ही त्यांना सांगतोय की हे काय वारंवार ह्या गोष्टी सांगत असताना देखील हे काय त्या ठिकाणी होत नाही. पण तात्काळ जर या काय आम्ही काय जे काही निवेदन दिले त्या निवेदनाची तात्काळ दखल नाही घेतली तर आम्हाला येणाऱ्या काळात उग्रपणे आंदोलन करावं लागेल. त्यावर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त, संबंधित मंडळाचे सचिव आणि महाराष्ट्र शासन राहील याची नोंद घ्यावी अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.